मऊसूद भात आणि त्यावरती थंडगार असं दही आणि अगदीच नटी फ्लेवर असलेली खमंग अशी फोडणी आणि वरती गोडसर डाळिंब. खूपच सिम्पल, टेस्टी आणि तितकीच हेल्दी रेसिपी आहे. स्पेशली उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये आपल्या पोटासाठी, शरीरासाठी खूपच थंड अशी रेसिपी आहे. आणि काही रेसिपी सिम्पलच जास्त स्वादिष्ट लागतात. रखरखत्या उन्हात जर का अशी एखादी आयती थंडगार डिश खायला मिळाली तर किती छान ना. साऊथमध्ये ॲज अ प्रसाद म्हणून पण बऱ्याच मंदिरांमध्ये हा भात बनवून वाटप केला जातो. तिरुपतीच्या बालाजी मंदिरामध्ये सुद्धा हा curd rice बनवून ॲज अ प्रसाद म्हणून वाटला जातो. खूपच स्वादिष्ट लागतो. आमच्या इकडे जर का कुठं टूरला जायचं असेल तर टूरला जाण्यासाठी पण आम्ही हा भात बनवून घेऊन जातो, कारण एकाच डिशमध्ये फुलफिल होऊन जातं. याच्यासोबत दुसरं तिसरं आणखीन काहीच बनवण्याची गरज नाही, एकच डिश कंप्लीट होऊन जाते. आमच्या इथे आम्ही याला मसूर अन्न असं म्हणतो. अर्थातच मसूर म्हणजे दहीला मसूर म्हणतात आणि भाताला अन्ना म्हणतात, त्याच्यामुळं मसूर अन्ना म्हणतो आम्ही इकडं. आणि आपल्या तिकडं दही भात म्हणतात किंवा कर्ड राईसही म्हणतात. इथं मी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही तुकडा तांदूळही घेऊ शकता, कोणताही तांदूळ चालतो. आपल्याला बेसिकली याचा मऊसूतच भात बनवायचा आहे, त्याच्यामुळे तुकडा तांदूळही चालतो. आता याला मी एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घेते आणि कुकरमध्ये काढून याला शिजवून घेऊया आपण. डबल पाणी टाकलं तर अगदी परफेक्ट भात शिजतो, पण आपल्याला थोडा मऊसूत भात पाहिजे, त्याच्यामुळं मी एक वाटी तांदूळ आहे तर 3 वाट्या पाणी टाकत आहे. तुम्ही म्हणाल आता भात बनवून दाखवण्याची काय गरज आहे, पण रेसिपी दाखवतच होते तर पूर्णच दाखवावी म्हणलं. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि कसं पण ह्याला थोडा मऊ भात शिजवावा लागतो, मला दुसरा बनवायचाच होता तर दाखवली रेसिपी मी त्याचीही. आणि आता आपण याला 3 शिट्ट्या करून शिजवून घेऊया हा भात. तुम्ही इथं उरलेल्या भाताचा पण बनवू शकता. रात्रीचा उरलेला भात असेल किंवा सकाळचा उरलेला भात असेल, रात्री बनवायचा असेल तर जो भात आहे त्याचं तुम्ही बनवू शकता. इथं आपला भात शिजून तयार आहे, त्याला मी एका भांड्यात काढून घेत आहे. पूर्ण भात काढून आपण याला पूर्ण असं थंड करून घ्यायचं आहे, गरम अजिबात ठेवायचं नाही. इथं मी एक मोठ्या वाटीने दही घेतलेलं आहे, अगदी घट्ट असं अजिबात आंबट नसलेलं दही घेतलेलं आहे. दहीसाठी काही प्रमाण नाही, तुम्हाला हवं तेवढं तुम्ही टाकू शकता, थोडं जास्तच दही लागतं याला. आणि छान असं गुठळ्या मोडत मोडत पूर्ण भातामध्ये आपल्याला हे दही मिक्स करायचं आहे. आणि हे मिक्स करत करतच चमच्याच्या साहाय्याने आपल्याला भात देखील मॅश करत राहायचं आहे. आता इथं मी 1 कप थंड असं दूध घेतलेलं आहे, हे दूध आपण या भातामध्ये मिक्स करणार आहोत. दूध टाकण्याची इथं 3 कारणं आहेत की आपण हे दूध टाकल्यामुळं भाताला एक क्रीमीनेस आणि रिचनेस येतो, कन्सिस्टन्सी ॲडजस्ट होते, खूप जास्त असं घट्ट होत नाही भात, असं रसरशीत होतो. आणि आपलं दही जर का आंबट असेल तर तो आंबटपणाही कमी होण्यास मदत होते, अगदी बॅलन्स होतो सगळा फ्लेवर. दही जर का आंबट असेल तर दूध टाकल्यामुळं अगदी छान बॅलन्स होते. आणि आता मी चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आपण भात शिजवताना पण मीठ टाकलेलं होतं, मग ते चव बघूनच तुम्ही मिठाचं प्रमाण टाका, गरज असेल तर टाका, नाहीतर नका टाकू.
आता आपण या दही भाताला वरून फोडणी द्यायची आहे. मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे, सगळं साहित्य घेतले आहे. यामध्ये मी 1 चमचा मोहरी टाकत आहे. मोहरी छान फुलू द्यायची आहे. मोहरी छान फुलल्यानंतर आपण इथं 1 चमचा हरभऱ्याची डाळ टाकणार आहोत. त्यानंतर 1 चमचा उडदाची डाळ टाकायची आहे. त्यानंतर एक हिरवी मिरची मी बारीक कट केलेली आहे, ती टाकूया यामध्ये. 4-5 लसूणाच्या पाकळ्या मी अशाच खलबत्त्याने ठेचून घेतलेल्या आहेत, ते यामध्ये आपण ॲड करूया आणि छान असं त्याला एक 4 ते 5 सेकंड परतवून घेऊया. त्यानंतर लाल सुकी मिरची टाकूया या फोडणीमध्ये. कढीपत्ता टाकायचा आहे आपण याच्यामध्ये. साऊथच्या फोडणींमध्ये या 2 डाळी, कढीपत्ता आणि हे सुकी मिरची तर पाहिजेच पाहिजे, त्याशिवाय फोडणी अधुरीच आहे. आता आपण यामध्ये थोडेसे काजूही टाकूया. काजूही तेलामध्ये छान एक 4-5 सेकंड परतवूया. खूप छान कॉम्बिनेशन लागतं याचं सगळं, डाळिंब, काजू, या डाळी मस्त लागतं कॉम्बिनेशन. आता ही फोडणी आपण थोडीशी थंड करायची आहे आणि मग या दहीवरती टाकायची आहे. दहीवर कधीच गरम गरम फोडणी टाकायची नाही. छान असं मिक्स करून घेऊया आपण याला. खूपच हलकी फुलकी आणि हेल्दी डिश आहे ही. ज्यावेळेस स्पेशली दुपारचं जेवण जास्त हेवी झालेलं असतं, रात्रीच्या जेवणासाठी अगदी परफेक्ट आहे ही डिश आणि डायजेशनसाठी सुद्धा खूपच मस्त आहे. माझ्या सासूबाई तर रात्रीच्या जेवणासाठी हाच भात खायच्या किंवा कुठं टूरला फिरायला गेलो, बाहेरचं जेवण जात नाही त्यावेळेस, तेव्हा हेच डिश ऑर्डर करायचे कधी पण. मी वरून थोडेसे डाळिंबाचे दाणे आणि कोथिंबीर टाकलेली आहे. किती मस्त कलरफुल दिसत आहे आणि अगदीच उन्हाळ्याच्या दिवसात पोटाला अगदीच थंडावा देतं, अगदीच मस्त बनवून तयार होतो हा भात. आणि बाकीच्या रेसिपी तर आहेत ज्या आपल्या जिभेला थंड लागतात, छान लागतात, पण ही खरी रेसिपी अशी आहे की आपल्या शरीराला खूपच थंडक देते. अगदीच मस्त आहे ही, उन्हाळ्यासाठी खूपच छान आहे रेसिपी. तुम्ही आधीमध्येही कोणत्याही सीझनमध्येही ही रेसिपी बनवू शकता. फक्त थंडीच्या दिवसांमध्ये संध्याकाळच्या वेळेला खाण्याचं टाळा, कारण दही आहे तर सर्दी होण्याचे चान्सेस असतात. ही डिश मी पहिल्यांदा लग्नानंतर इकडंच माझ्या सासूबाईंनी बनवल्यानंतरच खाल्लेली, कारण माझ्या घरी माहेरी तर मी खायचे, पण आपण फक्त कसं दही भात साखर एवढंच खात होते, पण ह्या असा भात कधीच खाल्लेला नव्हता. ज्यावेळेस पहिल्यांदा खाल्ला त्यावेळेस म्हणजे समजलं नाही की हे नक्की काय आहे, एवढी टेस्ट नाही आवडली, पण नंतर नंतर फेवरेट झाली ही एकदम डिश. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून पहा ह्या उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये आणि कशी वाटली आजची ही रेसिपी नक्कीच मला कमेंट करून सांगा. आपल्या रेसिपी आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटही करा. भेटूया मग पुन्हा एकदा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.